नमस्कार सर्वांना. तर आज मस्तपैकी असा मी मसाले भात बनवणार आहे. तर त्यासाठी बघा आता इकडं गाजर किसून घेतले ती, शेंगदाणे घेतले ती आणि बटाटो एक खिसून घेतला या आणि चवळीच्या वल्ल्या शेंगा त्या, मिरची आणि बटाटो अर्धा चिरून घेतलाय मस्तपैकी आणि वाटाणा पण टाकणार आहे आणि कांदा पण चिरून घेतलेला आहे. तर तांदूळ चांगला इकडे धुवून घेतलाय, पाच मिनिटं झाली तर आताच. तर कुकर पण आता चांगला आपला तापलाय. आता मला पाहिजे तेवढा आता मी तेल ओतून घेते आता. तर तेल असं मिक्स करून घेतलं की भात पण असा चिकटत नाही, फडफडीत होतो मस्तपैकी. आता जिरे मोहरीची फोडणी देते आता. तर आता भाजीपाला सगळा आता धुवून घेतला. तर बराच उशीर झाला आता भाजीपाला चांगला आता परतून घेतलाय आता तेलात मस्तपैकी आणि लवंग ही सगळं टाकून घेतलं, काय मसाला असतो ते सगळा. तर आता मला टाकायचे थोडीशी हळद आता. तर मीठ पण मी आधीच टाकून घेतलेलं आहे, कांदा टाकला तेव्हाच. आता चांगली आता हळद आता मिक्स करते. तर आता तांदूळ आता हे आहे ते टाकून घेते आता. तर तांदूळ चांगला आता मिक्स झालाय आता आपला. आता पाणी ओतून घेते आता. तर इथे मी मसाले भाताबरोबर अंडी शिजवून घेतले ते आता अंड्याचं काप करून घेतले ते आणि त्याच्यात हळद आणि मीठ टाकलंय. झटकीपट आता अंड्याची भाजी बनवते. तर आता मला जिरं टाकायचं, तर तेल पण चांगलं तापलंय मस्तपैकी. तर अंड्याची सुकी भाजी थोडीशी आता चटणी टाकून आता मस्तपैकी आता परतून घेते आता. तर मस्तपैकी आता आपला मसाले भात आता तयार झालाय आणि तिकडे अंड्याची रस्सा सुकी भाजी बनवली. तर भातासोबत इथं काहीतरी आपलं चटपटीत असं बनवून घेतलं या. चला तर मग बाय.